नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
दिड महिन्याच्या प्रतीक्षेनंतर अक्कलकुवात संत रामपालजी महाराजांचा भव्य सत्संग. तब्बल दीड महिन्याच्या कालावधीनंतर संत रामपालजी महाराजांच्या जिल्हा सत्संगाचे आयोजन कालिका माता मंदिर सभागृहात करण्यात आले. या सत्संग सोहळ्याला जिल्हाभरातून शेकडो अनुयायांनी हजेरी लावली. देशभरातील विविध आश्रमांमध्ये समागम सोहळा पार पडल्यामुळे गेल्या दीड महिन्यांपासून संत रामपालजी महाराजांचे सत्संग थांबले होते. मात्र अक्कलकुवा येथील या सत्संग सोहळ्यामुळे अनुयायांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. नवापूर, धडगाव, तळोदा, शहादा आणि नंदुरबार येथून अनेक भाविक विविध वाहनांनी अक्कलकुवा येथे दाखल झाले. त्यामुळे सभागृहात गर्दी उसळली होती. या सत्संग सोहळ्यात संत रामपालजी महाराजांनी आपल्या अमृतवाणीतून उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी विविध धर्मग्रंथांमधील, विशेषतः चार वेद आणि रामायणातील खरा परमात्मा यांच्या अस्तित्वाविषयी विवेचन केले. संत परंपरेतील भाबड्या कथांचं विश्लेषण करून त्यांनी वेदांमध्ये कबीरदेवांना कबीरदेव म्हणून संबोधल्याचे स्पष्ट केले. रामायणातील हनुमानाच्या विविध नावांचा संदर्भ देत त्यांनी कबीरदेव म्हणजेच कबीर परमेश्वर असल्याचे सिद्ध केले. गुरुबिन वेद पडे जो प्राणी, समजेना सार रहे अज्ञानी, या दोह्याचा अर्थ स्पष्ट करताना संत रामपालजी महाराज म्हणाले की जोपर्यंत खरा गुरु मिळत नाही तोपर्यंत वेदांतील अर्थ समजू शकत नाहीत. तत्वदर्शी संताशिवाय चार वेदांचा अर्थ कोणीही उलगडू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने तत्वदर्शी संताला गुरु करावे आणि त्यांच्याकडून धर्मग्रंथाचे ज्ञान प्राप्त करावे, असा सल्ला त्यांनी दिला. या सत्संगामुळे संत रामपालजी महाराजांच्या अनुयायांना त्यांच्या विचारांचा आणि आध्यात्मिक ज्ञानाचा लाभ झाला.